गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी महापालिकेचे आज अंतिम बजेट जाहीर करण्यात आलं. यावेळी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी कोणतीही करवाढ नसलेला सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा बावीस कोटी रुपयांच्या शिलकीसह सहाशे पंचवीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. वीणा मनपा गुंतवणूक शॉपिंग सेंटर उभारणी, एस टी पी प्रकल्प उभारणी, शहरातील टी डी आरच्या माध्यमातून विकास आराखड्यातील रस्ते संपादित करणे, मिळकतींमध्ये दहा टक्के सूट देणे आदींचा समावेश करण्यात आला. इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी महापालिकेचा दुसरा अर्थसंकल्प सादर केला. महापालिकेचा विकास हे त्याच्या मालमत्ता उत्पन्नावर अवलंबून असतं. त्यामुळे चालू आर्थिक वर्षात पंचेचाळीस कोटी नव्याण्णव लाख रुपये इतकं उत्पन्न प्राप्त करण्यात आलं. मागील वर्षाच्या तुलनेत अंदाजे तीस टक्के उत्पन्न वाढ करण्यात आली. इचलकरंजी महापालिकेला चालू आर्थिक वर्षामध्ये दोनशे नऊ पॉईंट बासष्ट कोटी रुपये महसुली उत्पन्न तर दोनशे एक्क्याण्णव पॉईंट तेरा कोटी रुपये अनुदानित उत्पन्न अपेक्षित आहे. त्यामध्ये महसुली खर्च दोनशे एक्क्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव कोटी तर भांडवली खर्च तीनशे एकवीस पॉईंट तेवीस कोटी रुपये प्रस्तावित करण्यात आला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या खर्चाची तुलना केल्यास खर्चात सत्त्याण्णव टक्के वाढ अपेक्षित धरण्यात आली. महापालिकेस टी डी आर हस्तांतरण, अकृषक अनामत, भाग नकाशा, बांधकाम मंजुरी आदी उत्पन्न वाढीचे स्रोत निश्चित केले आहेत. सहाय्यक अनुदानाच्या माध्यमातून उत्पन्न मिळवण्यासाठी पाठपुरावा करावा लागणार आहे. चारशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांचा एस टी पी प्रकल्प उभारण्यात येणार असून महापालिका हिस्सा भरण्यासाठी आवश्यक टोकनची तरतूद करण्यात आली. शहरातील रस्त्यांचं रुंदीकरण व मिसिंग लिंकद्वारे रस्त्याची जोडणी करण्यात येणार आहे. तसेच रिंग रोडची जोडणी आणि त्यासाठी लागणाऱ्या जागा संपादित करून विकसित करणेही प्रस्तावित करण्यात आले. अशा प्रकारे सहाशे पंचवीस कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजार तीनशे एक्क्याण्णव रुपयांचा आणि बावीस कोटी एकोणीस लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे पंचेचाळीस रुपयांचे शिलकी अंदाजपत्रक सादर करण्यात आलं. केंद्र शासनाकडून बचत गटाच्या महिलांद्वारे चालवण्याच्या अटीवर काही इलेक्ट्रिक चार्जिंगवर चालणाऱ्या घंटागाड्या प्रायोगिक तत्वावर महापालिकेत उपलब्ध होणार आहेत. नाले गटारी दुरुस्तीसाठी चाळीस लाख रुपये प्रस्तावित असून उर्दू शाळा क्रमांक सेहेचाळीस हे पी एम श्री स्कूल योजनेअंतर्गत पात्र ठरली असून त्या ठिकाणी आवश्यक सुधारणा करण्याचं काम सुरू आहे. शहरात बाजार गर्दीच्या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उभारण्यात येणार आहेत. शहरातील काही ठिकाणी मल्टीलेव्हल पार्किंग करण्यात येणार आहे. शिवतीर्थ विकसित करणे व सुशोभीकरण करण्याचा दुसरा टप्पाही अग्निशमन दल सुसज्ज करणे, नवीन गाड्या मंजूर करण्यात आल्यात.
तसेच शहरातील महापालिकेच्या मंगल कार्यालयाचे सुशोभीकरण करून महापालिकेचं उत्पन्न वाढवणार. तसेच शाळांची दुरावस्था झाली आहे, दिल्लीच्या धर्तीवर या शाळा चांगल्या सुव्यवस्थित करणार शाळा अर्थसंकल्पामध्ये प्रस्तावित करण्यात आलं.
आज इचलकरंजी महानगरपालिकेचे सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठीचे बजेट सादर करण्यात आलेले आहे मान्यतेसाठी. या बजेटमध्ये एकूण महसुली जमा हे दोनशे नऊ कोटी बासष्ट लाख बावन्न हजार इतकी अपेक्षित असून खर्च दोनशे एक्क्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव कोटी इतकी अपेक्षित आहे. एकूण भांडवली जमा दोनशे एक्क्याण्णव पॉईंट तेरा कोटी जमा अपेक्षित आहे आणि एकूण भांडवली खर्च तीनशे एकवीस पॉईंट तेवीस कोटी इतके अपेक्षित आहे. अशा प्रकारे एकूण जमा ही सहाशे पंचवीस पॉईंट एक्केचाळीस कोटी आणि एकूण खर्च हा सहाशे पंचवीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा अपेक्षित आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं नाग कोणतीही प्रकारची करामध्ये दरवाढ ही प्रस्तावित केलेली नाही. तथापि मालमत्ता करामध्ये जे काही अनॲसेसेड प्रॉपर्टीज असतील तर त्या जी आय एसच्या माध्यमातून सर्वे करणे आणि त्या अनॲसेसेड प्रॉपर्टीज वर टॅक्सेशन करून उत्पन्न वाढ करणे, वसुलीची कठोर कारवाई करून उत्पन्न वाढ करणे अशा बाबी अपेक्षित आहेत. त्याचबरोबर शहरामध्ये रस्ते असतील किंवा इतर ज्या नागरी सुविधा आहेत, पाणी पुरवठा आहे, आरोग्य सुविधा आहे, घनकचरा संदर्भातील काही कामकाज आहे किंवा शैक्षणिक सुविधा महापालिकेच्या शाळांमध्ये देणे, तर यामध्ये काही विशेष तरतुदी आपण केलेल्या आहेत. त्यामध्ये शाळेतील मुलांच्यासाठी नुकतंच आपण रुंबर वॉलटॉप कॉम्प्युटरची सुविधा दोन महापालिकेच्या प्राथमिक शाळांमध्ये आणि एका हायस्कूलमध्ये महापालिकेच्या दिलेल्या आहे. तर त्या माध्यमातून महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना देखील डायरेक्ट या ई सुविधेचा लाभ घेऊन त्यांचं शिक्षणामध्ये त्यांना जास्तीत जास्त लाभ करून घेता येईल. त्याचबरोबर आपल्या महापालिकेची एक शाळा आहे, शाळा क्रमांक उर्दू शाळा क्रमांक शेहेचाळीस, सरहद खान सरहद गांधी खान अब्दुल गफार खान उर्दू शाळा क्रमांक शेहेचाळीस ही पी एम श्री स्कूल योजनेअंतर्गत पात्र ठरलेली आहे. तर त्यासाठी दिल्लीवरून त्याबाबतची सगळी सुधारणा करण्याची इन्फ्रास्ट्रक्चरची कामे सुरू आहेत. त्याचबरोबर महापालिकेमार्फत शासनाकडे दहा कोटी रुपयांचा प्रस्ताव पाठवलेला आहे, त्यामध्ये देखील स्कूलची इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणा करण्याबाबतचं कामं प्रस्तावित आहेत. त्याचबरोबर सी एस आरमधून महानगरपालिकेने काही उपक्रम हाती घेतलेले आहेत. त्यामधला सर्वात महत्त्वाचा जो एक उपक्रम आहे तो एच एस बी सी मार्फत सी एस आर निधी उपलब्ध झालेले आहे आणि Centre for Water and Sanitation, CEPT University Ahmedabad यांच्यामार्फत वॉटर सप्लाय ट्रीटमेंट प्लांट येथील पंपिंग मशिनरीसाठी एटी वन किलो वॅटचे सोलर इन्स्टॉलेशन आपण केलेले आहे आणि त्यामधून जवळपास महिन्याला आठ हजार युनिटची बचत तिथं होते, म्हणजे जवळपास एक लाखापर्यंतचे बचत महिन्याला आपल्याला तिथं साध्य होते. त्याचबरोबर या सेप्ट युनिव्हर्सिटीमार्फतच घनकचरा प्रक्रिया प्रकल्पाच्या परिसरामध्ये सभोवताली दोन हजार वृक्ष लागवडीचा प्रस्ताव देखील त्यांनी आपल्याला दिला होता, तर तो देखील आपण मान्य केलेला आहे. त्याची वृक्ष लागवड इंडिजिनियस देशी प्रजातींचे वृक्ष लागवड तिथं लवकरच सुरू होईल. त्याचबरोबर सेप्ट युनिव्हर्सिटीमार्फत आपल्याला सी एस आरमधून व्हॅक्यूम एम टी आर म्हणजे सक्शन महिला सक्शन वाहक ई ई चार्जिंगची सुविधा, ई ई इलेक्ट्रिक फ्युएलवर चालणारी अशी ई चार्जिंग सुविधेसह देखील आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाकडून देखील आपल्याला ई चार्जिंगबाबत ई बसेस मंजूर झालेले आहेत. त्या पंचवीस ई बसेस लवकरच आपल्याला केंद्र शासनाकडून उपलब्ध होतील आणि त्याचं ई चार्जिंग स्टेशन सुविधेसह डेपो आपल्याला तिथं काम सोलगेमाळे सुरू होईल. त्यासोबतच केंद्र शासनाकडून आपल्याला एक प्रायोगिक तत्वावर ई घंटागाड्या देखील आपल्याला उपलब्ध लवकरच होतील अशी अपेक्षा आहे. तर या माध्यमातून आपण या या पद्धतीनं जे एस डी जी म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे आहेत, शाश्वत विकास ध्येय जे युनायटेड नेशन्सने ॲक्सेप्ट केलेले आहेत, तर या बजेटच्या माध्यमातून त्या ध्येयांच्या प्रतिपूर्तीकडे आपण वाटचाल करत आहोत असं म्हणलं तर ते संयुक्तिक राहील. Thank you.